शुभ संध्याकाळ सगळ्यांना. या जेवण कराय माझ्या मैत्रिणींनो. माझ्या सोन्यासारख्या लेकीने सोन्यासारखी भाजी केली आहे. सोन्यासारख्या लेकीने सोन्यासारखी सोयाबीनची भाजी केली. खूप उशीर झालाय आता. आता वाजले सव्वा नऊ आणि माझं सोन्यासारखं लेकरू सोन्यासारखं पाणी घेत या बाई.
एवढं
आणि सोन्यासारख्या लेकीने सोन्यासारख्या भाकरी केल्यात. ह्यात काय केले दाखव
भात.
दाखव.
वो भात का जीरा कडला आ रहा है, आ गया है,
भात का जिरा कडल कडल आ रहा है.
कडला आ गया है. That's why वो वो अलीकडे अलीकडे दिख रहा है, पलीकडे
आणि तुम्ही म्हणता ना का डुरकुल कुठे ग, डुरकुल कुठे ग, हे काय इथं डुरकुल आहे आमचं. अरे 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 भांडी खाली येते नी.
गणेश गणेश
तर ही अशी एकंदरीत सोयाबीनची भाजी.
इतकं मी त्याचा पूर्ण व्हिडिओ काढलाय माझ्या चॅनलवरील,
आणि प्रतुक्षाच्या चॅनलवरती कवा आठवड्याने व्हिडिओ येईन, तुम्ही आल्यावर बघा. मी इष्टी निघून गेलेली असती
आणि आल्यावर बघा नक्की, आणि आल्यावर नक्कीच बघा तुम्ही,
कारण मी तेवढी बिझी असते.
आणि तुम्हाला मी असं उभं राहून दाखवते. असं आमचं गणुलं ना, हो का, कस
या काला चुरून खायचं.
काय नको चुरून खा भाजी बघ.
मांडी घालून बस,
तुझं तसलंच नाही असतं मग.
खाऊन दे त्याला.
मी पातळ भाजी करणार कढई भरून रोज.
आहे काय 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 खाऊन दे त्याला, खा.
खा.
मला सकाळची बाजरीची भाकरी दे,
तू पनीरची भाजी रोटी चुरून खातो का? मग तशी मी ती घट्ट केली त्यासाठी.
मी खाते सकाळची भाकरी बाई.
मला बाजरीची आवडते, नाहीतर मी कशाला
बरं मग मला ज्वारीची दे, मग मी खाते.
आणखीन एक आहे तुला खायची असेल.
सकाळची भाकरी जर शिळी राहिलेली असली ना मैत्रिणींनो, तर मग आम्ही खातो, आमच्यामध्ये घरामध्ये चालतं. आणि बऱ्याच ताई साहेब म्हणले आखा तू देवपूजा नाही दाखवली बरेच दिवस झालं.
मला एक सोयाबीन मला.
<laughs> आणि वटीचं तर एवढं सामान येतंय ना, मला काय सांगू तुम्हाला, ताटं घेऊन सारखी जाते ना, ताट घेऊन जावं लागतं, लई सामान येतं, पीस वगैरे जास्त येतात.
ती भाजी एवढी तू खाऊ बनवत होती.
आणि हे आपले देवबाप्पा बघू शकता. आता हार केलेलं चार पाच दिवस झालं, आता करते उद्याच्याला हार असं छानपैकी. आणि माझे एक ताईसाहेब म्हणले आका मला तुझं घर बघायचंय. ताईसाहेब तुम्ही आमचा जुना व्हिडिओ नसन बघितला, जुन्या व्हिडिओमध्ये नवीन काय काय सबस्क्राईब केलेलं आहे ना मला, त्या ताईसाहेब मला म्हणल्या. तर काय नाही, हे असं घर आहे आपलं. <laughs> बाहेरचा एरिया तर तुम्हाला माहितीच आहे ना. आता दाखवते तुम्हाला थोडंसं.
काहीतरी विचार करत होता, बोलत होता स्वतःशी.
आणि इथं हे आपलं माय लाईफचे सगळं गोळ्या वगैरे सगळं आमचा दवाखाना इथं आहे. कधी डोकं दुखायला लागलं, कधी काय झालं, सर्दी झाली, खोकला झालं तर ते खातो.
हम्म.
तिकडं आमच्या लग्नातला, लग्न झाल्यावर फिरायला गेलेला फोटो, मी तर काय दिसा नसतात ना.
मग मला पण बोलत होता. आपल्या डोक्यात
हे ट्रॉफ्या इथं अशाच भेटलेल्या <laughs> बघू शकता.
आनंदी बघून बघून
इकडं एक दादा भेटायला आले होते, त्यांनी शिवाजी महाराजांचा फोटो आणलेला. हा तिकडं भगवद्गीता आहे ठेवलेली, मला कधी वेळ असेल त्यावेळेस मी वाचते. आणि असं हाय आपलं छोटंसं. आणि किचनमधून हॉल सगळा दिसतो, म्हणजे हॉलमधून किचन दिसतो पूर्ण. इथनं हे असं दिसतं, बघू शकता. हे असं किचन आहे छानपैकी. पसारा असतो घ्या समजून. आमची गॅसची टाकी संपल्यामुळं आम्ही लाडू आज इथंच बनवले होते. दिवसभराचा व्हिडिओ नाही मला काढायचा झाला, थोडासा लोड असल्यामुळं.
किचन पण छान दिसतं.
आणि दिवसभर आम्ही मशीन पण लावत नाही, दिवसभर कांडप वगैरे चालू असतं, तिकडल्या मशीनी चालू असते, त्यामुळं मला भीती वाटती हे व्हायचं. वॉशिंग मशीन इकडं वायरिंग पागळायचं, त्याच्यामुळं नाही लावत. हा मध्ये पेस आहे. आणि आम्ही ज्यावेळेस मसाला आम्ही मी बाहेरनं बनवून आणत होते कुठून, त्यावेळेस हिथं असायचा. तर हिथं आता काउंटरनी वगैरे पॅक झालेले आहे. आणि हे काउंटर कशासाठी मी घेतलेले ते तुम्हाला लवकरच कळन. <laughs> इथं दुसरा बिझनेस माझा एंट्री करणार आहे, काय करणार आहे ते पण तुम्हाला मी लवकरच सांगते. आता तात्पुरतं हे सगळं ठेवलेलं आहे माझं सामान, पातेली वगैरे असं काय नो बाय नो. तर हे काउंटर ह्यात काहीतरी असणार आहे, दाखवते तुम्हाला. ही जुनं कपाट, ही माझी जुनी मशीन कपडे शिवायची. टेलरिंग नाही मी, टेलरिंग असल्यामुळं कपडे पण शिवता येतात. सगळं केलेलं आहे. हे जुनं कपाट पहिलं सगळ्यात आधी घर आम्ही घर बांधलं होतं ते. आणि एक तुम्हाला सांगायचं आहे मैत्रिणींनो, काही ताईसाहेबांनी आमची वेबसिरीजची शूटिंग चालू झाली ना त्यावेळेस बऱ्याच जणांना वाटलेलं आम्ही शेडमध्येच राहत होतो, काय तर नाही. ह्या दोन जुन्या खोल्या आहेत, त्या खोल्यांमध्ये पहिली घरं आमची ही दोन आहेत, तर त्याच्यावरतीच वरती बांधकाम वाढवलेलं आहे. पहिलं जुन्या घराचं बांधकाम नऊ इंची होतं, त्याच ह्या खोल्या आहेत त्या, त्याच्यावरतीच आम्ही कॉलम टाकून स्लॅब टाकलेला आहे. ह्याचं कॉलम पाठीमागं टाकलेलं आहे इथं ह्या रूमांचं असं. हे असं एकंदरीत आमची रूम छानपैकी हे असं बघू शकता. आणि पहिला दरवाजा आहे ना मैत्रिणींनो इकडं होता, कारण का ह्या रूममध्ये आमचं किराणा मालाचं दुकान होतं. दोन हजार सातला ही घरं बांधली होती दोन खोल्या. तर अर्ध्यात असं किचन होतं इथं, एवढ्यातच बेडपासून इकडं, आणि अर्ध्यामध्ये असं किराणा मालाचं दुकान होतं. ह्यातमध्ये छोटीशी किचन ट्रॉली होती. आणि इथं हे आमचं हॉल, किचन, बेडरूम सगळं होतं एवढ्याच रूममध्ये ना, सगळं ठेवलेलं होतं आम्ही, एवढंच होतं. बेड हा जुनाच दिवाण आहे आमचा पहिला. तर हे असे. आणि हा दिवाण बनवला होता गणेशच्या जन्माच्या टायमाला दोन हजार चौदाला. त्याच्या आधी माझ्या लग्नातलाच बेड होता. पण नवीन मग घरामध्ये आम्ही बेड आणल्यावरती काय झालं, मग पोरांनी खाली झोपायचं ना आपण बेडवरती व्यवस्थित वाटत नव्हतं, म्हणून मग दिदूबाई आणि गणेश ह्या रूममध्ये झोपायचे बेडवरती, तर मग तो त्यांनाच ठेवला, असं केलं.
हे असं गणेशची दिदीची रूम <laughs> आणि हे दिदीचं ह्यांचं कपाट आले मी. तर असू द्या, अजून लाईट फिटिंग वगैरे बाकी पण येईन करता. तर माझ्या ताईसाहेबांनी बघितलं ना, मला बरेच ताईसाहेब म्हणत होते आका एकदा दाखव. तर हे असं आहे. तर ह्या गोष्टीवरती सगळ्यांना बाय आणि शुभरात्री. आजचा हा एवढाच व्हिडिओ आणि खूप उशीर झाला व्हिडिओ टाकायला, थोडंसं late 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 video येतात, कारण का काय गं तू आता काय चाललंय आपलं, हां त्याच्यामुळं घ्या समजून. आणि शेवट शेवट जाता जाता सांगते, माझा नंबर घ्या शहाण्णव सत्तावन्न अठ्ठेचाळीस डबल झिरो तेहतीस, मनीषा मसाले बारामती. बाय करा.